सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर या ठिकाणी शनिवारी जो पत्रकारांवर हल्ला झाला त्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी आणि जे हल्लेखोर होते यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यासाठी आज व्हॉइस ऑफ मीडिया श्रीगोंदा तालुका संघटनेच्या वतीने श्रीगोंदा पोलीस निरीक्षक यांच्याकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. त्या माझ्या माध्यमातून या ठिकाणी संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. अशा ज्या घटना घडतात त्या नक्कीच निंदनीय आहेत, कारण पत्रकार हा लोकशाहीतला चौथा स्तंभ असून अनेक इतर जे काही घटक असतील यावर तो प्रकाश टाकण्याचं काम करत असतो. अशा पद्धतीने पत्रकारांना मारहाण होणं ही काही आजची घटना नसून याआधी देखील अनेक घटना झालेल्या आहेत. या बाबतीत माहिती मि मिळाल्यानुसार त्या जे मारहाण करणारे का हे होते नागरिक होते त्यांच्यावर देखील शासनाने कठोर का कारवाई केलेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र नुसता गुन्हा दाखल होऊन या बाबतीचा इथं थांब न थांबता शासनाने या बाबतीत कारवाई करून यापुढे अशा घटना घडू नये यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. पत्रकारांसाठी जो संरक्षणचा कायदा आहे त्याचा देखील या ठिकाणी वापर झाला पाहिजे. आज श्रीगोंदा पोलीस स्टेशनला जे निवेदन सादर केलं आहे त्यामध्ये दत्ताजी जगताप असतील, गणेश कांबळे, श्रीरंग साळवे, मुस्ताक पठाण, राजू शेख, विजयजी उंडे आणि दादासाहेब सोनवणे यांनी उपस्थिती दर्शवत आज निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. यां त्याप्रमाणे संदीप काळे जे आपले संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष आहेत यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच अनिल मस्के प्रदेशाध्यक्ष व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही हे निवेदन या ठिकाणी पोलिसांना सादर केलेलं आहे. आम्ही श्रीगोंदा तालुका व्हॉइस ऑफ मीडिया संघटनेच्या माध्यमातून या घटनेचा तीव्र निषेध कर व्यक्त करत आहोत.
आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंट जवळ, संगमनेर. संपर्क शून्य चोवीस पंचवीस एकोणतीस एक्क्याण्णव नव्वद आणि एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.